मग हा सगळा मराठा समाज ओबीसीत घुसवण्याचं कारण काय? धक्का लावणार, धक्का लावणार म्हणजे धक्का लागला नाही, धक्क्या धक्का मारून बाहेर काढला. आयोगाचं काम संपलं नाही, क्युरेटिव्ह पिटिशन संपलं नाही, मग गुलाल कसला उधळला ते सांग. पण हे ओबीसीचं आरक्षण जे संपेल ना, ते आणखी पाच पिढ्या सुद्धा मिळणार नाही.
ओबीसी आणि मराठा यांच्यात पुन्हा एकदा वाद आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आहे मनोज जरांगे पाटील यांच्या पूर्ण झालेल्या मागण्या. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्या सर्व मागण्या राज्य सरकारने मान्य केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर जे ओबीसी नेते आहेत ते सगळे मैदानात उतरलेत आणि आता विरोध करताना बघायला मिळत आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ओबीसी नेते आणि मंत्री Chhagan Bhujbal आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करूया आणि जाणून घेऊयात की नक्की त्यांची काय भूमिका आहे आणि पुढची रणनीती काय आहे. सर, तुम्ही ज्या ज्या गोष्टीला विरोध केला होता, तुम्ही असं म्हटलेलं होतं की शिंदे समिती रद्द करा, जे कुणबी प्रमाणपत्र दिले जात आहेत ते सुद्धा रद्द करा, तुमच्या कोणत्याच मागण्या किंवा तुमच्या या मागण्यांकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं जात आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या आता पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. काय सांगाल?
असं आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या हे माझंही म्हणणं आहे. आणि दोन वेळा जो प्रयत्न झाला कायदा करण्याचा, एक कायदा तर ताबडतोब फेटाळला, दुसरा हायकोर्टपर्यंत टिकला, सुप्रीम कोर्टने नाकारला. तर आमचं म्हणणं आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, परंतु आता जे चाललेलं आहे ते कुणबी नोंदी सापडल्या या नावाखाली सर्व मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आणि ओबीसीमध्ये सामील करून घ्यायचं, हा कार्यक्रम सध्या पार पाडलाय, पार पाडला जातोय. आणि त्याच्या पुढे आणखीन एकाला जरी कुणबी सर्टिफिकेट मिळालं तरी सुद्धा त्याचं सगळं जे गणगोत जे आहे सगळे सोयरे त्यांना सुद्धा द्या. आमचं म्हणणं असं आहे की आता सगळ्याच्या सगळा मराठा सम आणि दुसरं एक लक्षात घ्या ना, सरकार काय म्हणत होतं, वेगळं आरक्षण आम्ही देणार, बरोबर आहे. मग त्याच्यासाठी तीन जजेसची जी आहे कमिटी नेमली क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये लढण्यासाठी, आयोग आहे त्याच्यामध्ये एक गडबड गडबड काय करून जे काय असेल साडेतीनशे कोटी रुपये देऊन की नाही मराठा समाज अप्रगत आहे हे सिद्ध करणारा म्हणजे अवॉर्ड तयार करा, म्हणजे मग सुप्रीम कोर्टात टिकेल, म्हणजे वेगळं आरक्षण देण्याचं. पण मग आता ते ते जर करताय तुम्ही तर मग हा सगळा मराठा समाज ओबीसीत घुसवण्याचं कारण काय? आणि तुम्हाला आठवत असेल की आमच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींची शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देणारच.
परवा जरांगे साहेबांबरोबर जरांगेबरोबर तो ते बसले होते मुख्यमंत्री साहेब तिकडे वाशीला, आणि त्यांनी काय सांगितलं की मी शिवछत्रपतींची शपथ घेतली होती ती पूर्ण केली. कुठ कशी काय पूर्ण केली? कारण आयोगाचं काम चालू आहे अजून सेपरेट आरक्षण देण्यात, क्युरेटिव्ह पिटिशन चालू आहे. मग कशी काय केली? तर अशी केली बॅकडोर एंट्रीने. काय मी शपथ पूर्ण केली. सरळ सरळ त्यांनीच कबुला दिल दिलेली आहे ना. कारण वेगळं आरक्षण धक्का न लावता वेगळं आरक्षण देण्यासाठी अजून कार्यवाही सुरू आहे तिकडे, तोपर्यंत ते म्हणतात की मी शपथ पूर्ण केली. याचा अर्थ साफ आहे की ओबीसीमध्ये तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळवून देऊन ओ तुमची मागणी मी पूर्ण केलेली आहे.
पण देवेंद्र फडणवीस सुद्धा वारंवार म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का न लावतो.
मग मला सांगा ना, मग धक्का जर लागणार नाही तर मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं त्याचा अर्थ काय? ते तर म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण देणार ओबीसी म्हणजे आरक्षण देणार. आता परवाच्या दिवशी म्हटलं तर शपथ संपली म्हणजे आरक्षण मिळालं मिळालं मग काय मिळालं? तर अजून ते इथे चालू आहे. आणि मग फक्त झालं काय की कुणबी सर्टिफिकेट गोळा करण्यात आले आणि देत आहेत. आणि मला असं आहे की सगळ्यांना मला सांगायचं, एक आरक्षण समजा म्हणजे एक एक भाकरी चार लोकांना दिलेली आहे गरीब लोकांना, तुम्ही खा, त्याच्यामध्ये आणखीन दहा लोक जर बलदंड जर घुसले तर ते चार लोकांना खाऊन देतील का? ते सगळं जे सगळं आरक्षण जे आहे तेच घेऊन जाणार. मग ते आरक्षण ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका सगळं गेलं, नोकरीमध्ये गेलं, शिक्षणामध्ये. एवढंच नाही, ज्या ज्या गोष्टी ज्या आहे आर्थिक स्वरूपाचं आरक्षण, सोयी सवलती सरकारकडून त्याच्यावरही गदा येणार. म्हणजे ओबीसी, गोर गरीब, भटका, विमुक्त जो आहे संपला, असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच सर. आता
आणि धक्का लावणार धक्का लावणार म्हणजे काय? धक्का लागला नाही, धक्का धक्का मारून बाहेर काढला आम्हाला. धक्का लागला नाही कसं म्हणता? धक्के मारून आम्हाला ओबीसीच्या बाहेर काढलं.
नक्कीच सर, तुम्ही आक्रमक भूमिका घेतलेली आहे किंवा आरक्षणाच्या विरोधात त्यांना देखील आरक्षण मिळालं पाहिजे ही तुमची देखील भूमिका आहे. आता आरक्षण त्यांना मिळणार की नाही हा सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरेटी याची
नाही नाही काय आता आरक्षण त्यांना गरजच नाही खरं म्हणजे. आता सर्वोच्च न्यायालयात जायची गरज नाही आणि आयोगाचा जो काय चाललाय ना साडेतीनशे कोटीचा कार्यक्रम तोही राबवण्याची गरज नाही. सगळे जे सगळे आले ना, मग आता कोणाला द्यायचं आरक्षण?
सर नक्कीच. पण जेव्हा आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारमध्ये जेवढे मंत्री आहेत त्यांना ही माहिती आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणासाठी त्यांच्या हक्कासाठी तुम्ही लढत आहात. पण जेव्हा केव्हा सरकारमध्ये किंवा कॅबिनेटमध्ये असे निर्णय घेतले जातात तेव्हा तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही का? कारण निर्णय घेतल्यानंतरच
हे एक कुठलाही हे जे आताचे जे काय झालेलं आहे फक्त एकदा मला मला ते म्हणाले होते की बा त्यांचं असं म्हणणं आहे की त्या निजामशाहीमध्ये जे अडकलेले कागदपत्र आहेत तथा तेलंगणामध्ये त्याच्यामध्ये आमच्या नोंदी आहेत, त्याप्रमाणे आम्हाला नोंदी. तर म्हटलं करा, म्हणून त्यांनी समिती नेमली. पुढे मग ते वाढतच गेलं. मग सगळ्या मराठवाड्यातल्या लोकांना मराठा लोकांना द्या, मग सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना द्या, मग ते ओबीसीतच द्या, सगळ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्या. हे शेपूट वाढतच गेलं त्यांच्या मागण्याचं.
आता जे त्यांनी
आणि आता जे शेवट आले की आता आमच्या सगळ्या सोयरे जे असतील त्यांना पण द्या, शंभर रुपयाचं शपथपत्र पण नाही, ॲफिडेविट साध्या कागदावर द्या. आणि आम्ही सांगितलं हो,
तुम्हाला तेव्हाही विचारलं किंवा विश्वासात घेतलं नव्हतं का?
नो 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 नो,
तुम्हाला न विचारताच हे सगळं.
कोणालाच नाही. कदाचित कोणालाच, कदाचित उपमुख्यमंत्र्यांना घेतलं असेल, मला नाही माहिती.
यानंतर अजितदादांसोबत तुमचं काही बोलणं झालंय का? कारण प्रफुल्ल पटेल यांनी असं सांगितलं की तुमची ही वैयक्तिक भूमिका आहे, पक्षाची असं काही घेणं देणं.
नाही, काय माझं मला काय हा मग आहे माझी, हो माझी वैयक्तिक आहे काय, मग पक्षाची भूमिका काय ती पण त्यांनी सांगावी आता, असा माझा प्रतिप्रश्न आहे.
तुम्ही म्हणता सरकारमध्ये सध्या मंत्री आहात सर, आणि
काय हे आमचं आरक्षण चाललेलं आहे, गेलेलं आहे, त्याच्यामध्ये मराठा येऊन बसलेले आहे, त्यांनी गुलाल उधळलेला आहे. जर अजून आयोगाचं काम संपलं नाही, क्युरेटिव्ह पिटिशन संपलं नाही, मग गुलाल कसला उधळला जाते सांगा? विजय आनंद कसला तुम्ही सांगा ना.
सर तुम्ही सरकारमधलेच मंत्री आहात आणि कुठेतरी सरकारमध्येच आता संवाद नाहीये किंवा तुम्हाला अंधारात ठेवलं जात आहे, तर तुम्ही सरकारमध्ये राहूनच ही लढाई लढणार आहात की सरकारमध्ये बाहेर पडण्यासाठी?
हे बघा, मी सांगतो, मी शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. कदाचित पहिल्या दोन तीन नेत्यांमध्येच माझं नाव होतं. पण या ओबीसीच्या प्रश्नावर जीव धोक्यात घालून मी बाहेर पडलो, तुम्हाला कल्पना आहे. पस्तीस वर्ष मी काम करतो. हे मंत्रिपद येतात जातात, अनेक वेळा आले गेले, पण हे ओबीसीचं आरक्षण जे संपेल ना ते आणखीन पाच पिढ्या सुद्धा मिळणार नाही.
तुम्ही आता सरकारमध्ये असताना कुठेतरी बोलताना किंवा तारतम्य पाळावं लागतं, कारण आपण सरकारमधलेच मंत्री आहोत म्हणून जास्त आपण विरोध सुद्धा करू शकत नाही.
म्हणून म्हणून ते तारतम्य वगैरे जे आहे नंतर सरकारमध्ये चांगल्या काही गोष्टींसाठी मी बोलेन.
तुम्ही
आता ओबीसीच्या विषयावर बोलताना जे खरं आहे ते बोलतोय मी, त्याच्यात तारतम्य काय आहे? तारतम्य बाळगूनच मी बोलतोय.
नक्कीच आता कुठेतरी ओबीसी नेत्यांमध्ये सुद्धा वाद बघायला मिळत आहे.
ते जाऊ द्या हो, जे माझ्याबरोबर येतील ते माझ्याबरोबर, काय जे नाही येणार ते नाही येणार. आता काही लोकांना काय मराठा मतांची फिकीर पडलेली आहे, त्यांना मला सांगायचे हे पंधरा वीस टक्केच मराठा मतं आहेत, ती सुद्धा सगळी एका पक्षाला मिळणार नाही कधी. परंतु समोर जे आहेत बाकीचे हे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पिछडा वर्ग मागासवर्गीय, त्याच्यामध्ये चोपन्न टक्के ओबीसी आणि वीस टक्के दलित आदिवासी आहेत, हे लक्षात ठेवा.
नक्कीच सर, लाखोंच्या संख्येने नवी मुंबईमध्ये मराठा धडकले होते आणि त्या ठिकाणी मग जेव्हा त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या ठिकाणी गेले, त्या स्टेजवर त्यांनी मराठ्यांना संबोधित केलं, महाराष्ट्राला संबोधित केलं. एक मराठा नेता म्हणून त्यांनी आपली इमेज क्रिएट केलेली आहे कारण त्यात ते यशस्वी ठरले असं वाटतंय का?
त्यांची इमेज त्यांना लखला मला त्याच्याबद्दल त्यांनी कुठलीही इमेज निर्माण करावी, माझं काही म्हणणं नाही. मला माझी इमेज निर्माण करायची नाही काय नाही, मला फक्त ओबीसीच्या आरक्षणाचं जे संकट आहे ते लोकांसमोर मांडायचं आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा की तुम्ही सांगितलं की आता निर्णय घेताना आम्हाला विश्वासात घेतलं नाही, आता कॅबिनेटमध्ये तरी तुम्ही याविषयी बोलणार आहात का? कारण की तुमचे जे मंत्री आहेत ते असं सांगतात की
मग कॅबिनेटमध्ये मी जे तुमच्याशी बोलतोय हे जनतेपर्यंत जाते की नाही? जाईल ना?
हो.
ते कॅबिनेट मंत्र्यांपर्यंत पण जाईल ना, मुख्यमंत्र्यांपर्यंत, दिल्लीपर्यंत. जर मराठी समजत असेल तर हिंदी असेल ते जाईल. बोललो ना मग, चला.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत मंत्री Chhagan Bhujbal यांनी त्यांच्या भूमिकेवरती सविस्तर भाष्य केलेलं आहे. आता पुढे नक्की कशा पद्धतीने घडामोडी घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सीमा आढे, लोकमत डिजिटल, मुंबई.